eknath शिंदेंच्या चेहऱ्यामुळेच महायुतीला बहुमत, संजय शिरसाट यांचा दावा. महायुतीचा मुख्यमंत्री आज रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत निश्चित होईल अशी माहिती. मुख्यमंत्र्यांची कोणावरही नाराजी नाही, दीपक केसरकरांचं स्पष्टीकरण. भाजपा पक्षश्रेष्ठी जो काही निर्णय घेतील तो तिघांना मान्य, शिंदेंनी दिल्लीला कळवल्याची केसरकरांची माहिती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा राजीनामा, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये राज्यपालांकडे राजीनामा सुपूर्द. शपथविधीपर्यंत काळजीवाहू म्हणून काम पाहण्याची राज्यपालांची शिंदेंना सूचना. शिवसेना खासदारांनी पंतप्रधान मोदींकडे मागितली भेटीची वेळ. सात विद्यमान आणि चार माजी खासदार घेणार मोदींची भेट. eknath shinde नाराज असल्याच्या पार्श्वभूमीवर वेळ मागितल्यामुळे चर्चांना उधाण. ठाकरेंच्या पाठोपाठ एकनाथ शिंदेंनीही लिहून घेतली आमदारांकडून शपथपत्र. पक्षश्रेष्ठींच्या निर्णयाला सर्व आमदार बांधील असल्याचा मजकूर. पक्षशिस्तीचं पालन अनिवार्य. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी दिल्लीमध्ये घेतली राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेंची भेट. महाराष्ट्रामधल्या दारुण पराभवाच्या नंतर चर्चा. सोलापूर शहरामधले माकपचे माजी आमदार नरसय्या आडाम यांची राजकारणामधून निवृत्तीची घोषणा. चौथ्यांदा पराभव झाल्याच्या नंतर घेतला निवृत्तीचा निर्णय. सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुखांचा अनोखा संकल्प. ज्या गावानं जेवढी लीड दिली तेवढी झाडं लावणार. देशमुख जिंकले तर पंचवीस हजार तीनशे शहाऐंशी मतांनी. मराठीमध्ये बोलल्यामुळे नाहूर स्टेशनवरती बुकिंग क्लार्कने तिकीट नाकारल्याचा आरोप. मराठी एकीकरण समितीकडून तक्रार दाखल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.